स्वागत आहे तुमचं आमच्या Tech patil यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविकाचं जे काही आंदोलन चालू आहे त्याबद्दलची एक बातमी आहे. सातारा अंगणवाडी सेविका आणि मदतनीसही शासनाचे काम करत आहेत, त्यामुळे पेन्शन योजना लागू करावी, मानधनाऐवजी वेतन द्यावे यासह अन्य मागण्यांसाठी सेविका मदतनीसांनी जिल्हा परिषदेसमोर शेकडोच्या संख्येत छत्री आंदोलन केले. यावेळी जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. सातारा जिल्हा पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका संघाच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. याबाबत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. त्यामध्ये म्हटले आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मागील पस्तीस वर्षापासून पेन्शन योजना सुरू करण्यासाठी आंदोलन करत आहेत, परंतु अद्यापही कार्यवाही झालेली नाही. तसेच सेविकांना अनेक कामे देण्यात आली आहेत. ही सर्व कामे त्या करतात, त्यामुळे त्यांना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे दर्जा दे तसेच वेतन देण्यात यावे. शासन महागाई वाढीनुसार वारंवार शासकीय कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटी रकमेत वाढ करते, परंतु सेविका आणि मदतनीसांच्या ग्रॅज्युएटीत रकमेत वाढ करत नाही. याबाबत विचार व्हावा. सेविका या अर्धवेळ कर्मचारी असून शासन पूर्णवेळ काम देत आहे, त्यामुळे शासनाने सेविकांना पूर्वप्राथमिक शिक्षिका म्हणून घोषित करावे. शासन नवी योजना लागू करते तेव्हा सेविकांनी काम मोबदला दिला जातो, तरी सेविका आणि मदतनीस या दोघांनीही विचार करून त्यांना आर्थिक लाभ वितरित करावा. कोरोना काळातील एकवीस हजार रुपयांचा प्रोत्साहन भत्ता लाभ तातडीने द्यावा, अशा मागण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलन ॲडव्होकेट नदीम पठाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यामध्ये संघटनेच्या राज्य अध्यक्षा सुरेता रणनवरे, जिल्हाध्यक्ष अर्चना हिरे, संघटक संदीप माने, विठ्ठल सुळे यांच्यासह शेकडोच्या संख्येत सेविका व आणि मदतनीस सहभागी झाल्या होत्या. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी विषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.